आंदोलन झाला काय?
कसे गणेश विसर्जनाचा एक आमचा गौरीपाडा तलाव आहे. ह्या तलावाकडं जो जाणारा रस्ता, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काही कळत नव्हतं. म्हणून आज maharashtra नवनिर्माण सेनेकडनं हे आंदोलन पुकारलं गेलं आहे की ह्या गौरीपाडा गावामध्ये जवळजवळ 5 ते 10 हजार गणपती विसर्जन होतात आणि हा गौरीपाडा तलावाचा हा रस्ता महानगरपालिकेच्या अधिकार विसर पडलेला आहे. म्हणून त्यांना जाग येण्यासाठी आज गणपती राय खड्ड्यांतून जात आहे. म्हणून गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतोय की आमच्या मिलिंदनगरपासून तर गौरीपाडा गावापर्यंत सुस्थितीत चांगला डांबरी रस्ता करण्यात यावा. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.